चोपड्यात पंचेचाळीस ते पन्नास वर्ष इसमाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्यानं परिसरात खळबळ. चोपडा तालुक्यातील चहार्डी गावाच्या नदीपात्रात काटेरी झुडपात पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातील एक अनोळखी इसम सहा ते सात दिवस पूर्वी मृत झालेला अनोळखी कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली. सदर कुजलेल्या अवस्थेत असलेल्या मृत व्यक्तीचं पोस्टमार्टम करून दफनविधी करण्यात आला व चोपडा शहर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सदर घटनेच्या ठिकाणी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे यांनी भेट दिली. परिसरातील पोलीस स्टेशनला या गेल्या आठ दिवसात कुठे मिसिंग दाखल झाली आहे का, त्यानुसार तपास करण्यात येत असल्याचं पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलं.
हां, चारडीमध्ये नदीपात्राच्या बाजूला एका बाबळीच्या जाळीमध्ये एक अनोळखी साधारण पंचेचाळीस ते पन्नास वय असणाऱ्या एका इसमाचं प्रेत अत्यंत सडलेल्या अवस्थेत मिळालेलं आहे. सध्या तरी त्याच्यावरून काही समजून येत नाही की तो एकतर मृतदेह कोणाचा आहे किंवा त्याचा मृत्यू कशामुळे झाला हे कळून येत नाही. प्रेताचं पोस्टमार्टम आम्हाला त्या ठिकाणी जागेवरच करण्यात आलेलं आहे, परंतु त्यामध्ये पण मरणाचं कारण काही निश्चित समजलेलं नाही. दुसरी गोष्ट, नक्की प्रेत कोणाचं आहे त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. परंतु एक आठ दिवसापूर्वी त्या नदीमध्ये अशा वर्णाचा एक व्यक्ती मासे धरत होता असं काही लोकांनी पाहिल्याचं ते लोक सांगत आहेत. आजूबाजूच्या पोलीस स्टेशन मधील मिसिंग व्यक्तीपैकी तो आहे का याबद्दल शोध चालू आहे. प्रसिद्धी माध्यमाच्या मध्ये याला प्रसिद्धी देऊन आम्ही त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव. लोकनायक न्यूज.